हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर सकाळी सकाळी ना चला म्हणलं भरपूर अशी गडबड चालली आणि ना आज काहीतरी वेगळंच नाश्त्याला बनवं. तर काहीतरी वेगळंच नाही तर भरपूर सारखेच बनवत असते मी. तर अगदी माऊलीच्या आणि अक्षताच्या नाव एकदम फेवरेट आहे बघा. तर काय आहे ते बघूया आपण. तर अगदी छान असं सकाळी सकाळी म्हणलं चला बनवावं नाश्त्यासाठी. आणि पोरांचं ना डब्याला सुद्धा आणि सकाळी सकाळी नाश्त्याला सुद्धा अगदी आवडीचं आहे बघा, अगदी आवडीनं खात्यात पोरं. तर चला म्हणलं स्वयंपाक पण ना भाजी चपाती ना नाही केली तरी पण चालते, तरी नाश्ता केला तर खायला पण आणि डब्याला पण तेच नेत नेत असतात पोरं. तर चला बघूया मी काय बनवते. अगदी कमी फुलं भेटलेत बघा, अगदीच थोडेसे फुलं भेटलेत. आणि असे ना सकाळी सकाळी ना छान असं देवपूजा केली बघा. तर चला भरपूर अशी कामं पडलेत आणि माझी सुरुवात ना अगोदर देवापासूनच असते. दररोजच्या व्हिडिओला म्हणलं सुरुवात म्हणलं व्हिडिओ करायला तर देवापासून सुरुवात. अशी छान अशी थोडीशीच फुलं भेटली बघा. ते सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली. तर आज काहीतरी पोरांच्या नाश्त्यासाठी बनवायचं आहे, तर म्हणलं चला सकाळी सकाळी ना पोरांच्या नाश्त्यासाठी छान असं सांबर बनवले बघा, एकदम मस्त झणझणीत चमचमीत. थोडंसं कमी तिखटाचं बनवलं आहे कारण माऊलीसाठी ना अजिबात तिखट आवडत नाही. आणि इकडे ना अगदी छान असं आपली इडली पण शिजते बघा. तर असा आहे बघा आपला सकाळ सकाळचा नाश्ता आज. छान असं बघा इडली शिजते. आणि माऊली ना तिकडं अगदी तयार होऊन बसलाय बघा, आंघोळ वगैरे करून सगळं कामं करून अगदी अगदी तयार होऊन बसलाय. बापरे पोळायला लागले आणि गरम गरम आहे बघा. तर इकडे बघा छान असं आपलं माऊली बाळना पिल्लू आपलं आजारी आहे तरी पण आंघोळ करून तयार होऊन बसले. आणि आता ना दवाखान्यात न्यायचे थोड्या वेळाने आणि ताप काय कमी होईना झालाय है ना. इडली ना अगदी छान असं झालेले आणि अक्षता ना टेस्ट करत आहे. तर कशी झाली तिथं? तर अगदी खूप बघा खूप छान असं इडली झाली आपली, एकदम मऊ लुसलुशीत. आणि सांबर कसं झालंय?
खूप छान.
तर सकाळी सकाळी ना असा पोरांच्या नाश्त्यासाठी बघा. आणि इकडं माऊलीसाठी सुद्धा आम्ही ताट तयार करून ठेवले. तर ती गेलाय बाहेर, हात धुवायला गेलाय बघा. असा चाललाय दोघांचा नाश्ता.
या तुम्ही पण खायला.
हा या तुम्ही पण सगळे नाश्ता करायला. चला कामं वगैरे आवडली का तुमची? तर माझी सुद्धा आवडलेली. आणि बाहेर ना भरपूर असं ऊन पडले बघा. तर आज ना सकाळी सकाळी बघा एका मावशीने ना अगदी छान असं बघा भाजीपाला आणून दिलाय सगळा सासूबाईंसाठी. तर सासूबाईंनी ना काय दिलं होतं ना ते मला माहीत नाही, पण अगदी छान असं बघा एकदम ताजं ताजं भाजीपाला आणून दिलाय. आणि आज ना माऊली काय शाळेत गेली नाही बघा, माऊलीची तब्येत बरी नाही आणि झोपलाय घरी, तब्येत त्याची लय बिघडली, सर्दी खोकला थंडी ताप आणि औषध पिऊन झोपलाय. तर दवाखान्यात न्यायचं होतं. तर काय झालं माहिती आहे का, ह्यांना पण अचानकच काय म्हणतात तसं अचानक भाडं आलं आणि ते गेले अकलूजला भाडं घेऊन. तर आल्यानंतर ना ते मुली आल्यानंतर जाऊया दवाखान्यात. तर काय माहिती आता कधी येतात कधी नाही. तर बघूया मी काय काय आणले त्या मावशीनं. ती भरपूर असं गरम व्हायला लागले, ऊन वगैरे पडले भरपूर असं. आणि ते बघा बाहेरचं छान असं वातावरण. तर कपडे वगैरे भांडी सगळी माझी कामं झालेली आहे. तर इकडं ना कालच्या ना पापड्या बघा अशा छान असं उन्हात वाळत घातले त्या. आणि भाजीसुद्धा त्या दिवशी बघा एवढी भाजी आहे असं वाळत घातले त्या. तर बघा हे आहे बघा त्या मावशींनी छान असं अगदी माळवा आणून दिलेला आहे बघा. तर राजगिऱ्याची भाजी आहे आणि इकडं करडीची एकदम ताजी ताजी भाजी बघा, शेवग्याच्या शेंगा आणि कोथिंबीरसुद्धा बघा एकदम ताजी ताजी आहे. पालक इकडं आणि मेथी. तर मेथी ना त्यांनी ना बघा परत न उगवण्यासाठी ही कापून अशी मेथी दिलेली आहे बघा. तर एकदम ताजी ताजी. तर त्यांनी येताना ना येताना सगळ्या भाज्या वगैरे काढलेत रानातून. तर आणि पोरांसाठी ना पेरू पण दिलेत. पेरू थोडंसं कच्चं येतं पण चला जाऊ द्या. आणि इकडं छान असं बघा पालक दिलेले आणि शेवग्याच्या शेंगा, राजगिऱ्याची भाजी, असं बरंच काही त्यांनी बघा माळवं दिलेलं आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला पण ना अगदी कमेंटमध्ये सांगा बघा, सांगायला अजिबात विसरू नका. तर बघा असं सासूबाईंसाठी ना त्यांनी सासूबाईंनी काय दिलं होतं आत्यांनी बघा, ती मला माहीत नाही, पण अगदी छान असं बघा त्यांनी एकदम ताजं ताजं त्यांच्या रानातलं माळवं आणून दिलंय. आणि इकडं बघा माऊलीची ना अजिबात तब्येत बरी वाटत नाही, तर औषध पिऊन झोपलाय. आणि शाळेत काय गेला नाही बघा, अक्षता एकटी शाळेत गेली. तर असलं ऊन पडले पण त्याला थंडी वाजायला लागली, ती पांघरून झोपलाय अजून. आणि फॅन लावू का म्हणलं तर फॅन पण नाही लावून दिला, त्याला लई ताप येते. फॅन फॅन लावू का
लाव.
आता म्हणतो फॅन लाव. आणि इतकं बघा असं तापाने ना त्याला औषध पण इतका घाम वगैरे आलेला आहे, तरी पण अजिबात बसत नाही बघा, सारखं बाहेर पडतोय. आणि पाच पाच मिनिटाला ना बाहेर पळत असते बघा. तब्येत बिघडली तरी पण झोपत नाही गपचीप.